या मोटार बाईकच्या वेगाप्रमाणे तुमच्या ज्ञानास गती देणारे BOOST LEARN या चॅनलवर आपले स्वागत आहे.
नमस्कार. आज आपण एका अ, खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊ, म्हणजे राईट टू एज्युकेशन ॲक्ट दोन हजार नऊ. एका श्रोत्याने एम पी एस सी तयारीसाठीचा व्हिडिओ शेअर केला होता, त्यात याची माहिती होती. पण हा विषय खरं तर फक्त परीक्षेपुरता नाहीये, नाही का? हा तर कोट्यावधी मुलांच्या भविष्याशी जोडलेला आहे.
अगदी बरोबर. खूप महत्वाचा कायदा आहे हा.
तर आज आपलं मिशन काय आहे की या कायद्यात नेमकं काय आहे, त्याच्या मुख्य तरतुदी काय आणि त्यांचा अर्थ काय, हे सगळं सोप्या भाषेत समजून घ्यायचंय. हा कायदा खरंच प्रत्येक मुलापर्यंत शिक्षण पोचवतो का? कसं पोचवतो? चला जरा खोलवर जाऊया यात.
नक्कीच. आणि हे समजून घ्यायला आपल्याला थोडं मागे जावं लागेल, म्हणजे इतिहासात. हा कायदा काही एका रात्रीत आलेला नाहीये.
अच्छा.
हो, याची मुळं आपल्याला सापडतात दोन हजार दोन साली. तेव्हा शहाऐंशीवी घटना दुरुस्ती झाली होती. त्या दुरुस्तीने संविधानात एक नवीन कलम टाकलं गेलं, कलम एकवीस अ.
कलम एकवीस अ.
हो. आणि त्यामुळे झालं काय की सहा ते चौदा वयोगटातल्या मुलांसाठी प्राथमिक शिक्षण हा त्यांचा मूलभूत अधिकार बनला, फंडामेंटल राईट.
बापरे, म्हणजे हा अधिकार घटनेनेच दिलाय.
अगदी. आणि हा जो दोन हजार नऊचा कायदा आहे ना, तो म्हणजे त्या घटना दुरुस्तीला प्रत्यक्षात आणण्यासाठी, जमिनीवर उतरवण्यासाठी तयार केलेली एक कायदेशीर यंत्रणा आहे असं समजा.
ओके, म्हणजे घटना दुरुस्ती आधी झाली आणि मग कायदा आला त्याला अंमलात आणायला.
बरोबर. आणि इतकंच नाही, त्याच घटना दुरुस्तीने नागरिकांवर म्हणजे पालकांवर एक जबाबदारी पण टाकली. कलम एक्कावन्न अ मध्ये एक नवीन मूलभूत कर्तव्य जोडलं गेलं.
कर्तव्य पालकांसाठी.
हो, कलम एक्कावन्न अ क. त्यानुसार प्रत्येक पालकाने किंवा गार्डियनने आपल्या सहा ते चौदा वयोगटातल्या मुलाला शिक्षणाची संधी उपलब्ध करून द्यायची, हे त्यांचं कर्तव्य आहे. म्हणजे बघा, हक्क मुलाला आणि कर्तव्य पालकाला, दोन्ही गोष्टी एकत्र आणल्या.
वा, म्हणजे शिक्षण हा फक्त मुलांचा हक्क नाही, तर पालकांची जबाबदारी सुद्धा. हे खूप महत्वाचं आहे. मग हा कायदा लागू कधी झाला आणि कुठे कुठे लागू आहे? म्हणजे याची व्याप्ती काय?
हा कायदा संसदेत दोन हजार नऊ साली पास झाला आणि एक एप्रिल दोन हजार दहा पासून याची अंमलबजावणी सुरू झाली.
हं. एक एप्रिल दोन हजार दहा, ओके.
तेव्हा जम्मू आणि काश्मीर वगळता तो संपूर्ण भारतात लागू होता. अर्थात आता तिथली परिस्थिती बदलली आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की हा कायदा मदरसे, वैदिक पाठशाळा किंवा इतर अशा धार्मिक शिक्षण देणाऱ्या संस्थांना लागू होत नाही.
हं. अच्छा, म्हणजे धार्मिक शिक्षण संस्था वगळल्या आहेत. ठीक आहे. कायद्यामध्ये अनेकदा काही खास शब्द वापरले जातात, त्यांचे अर्थ थोडे वेगळे असू शकतात.
या कायद्यातल्या काही महत्त्वाच्या संकल्पना म्हणजे टर्म्स, त्या थोड्या सोप्या करून सांगता येतील का? जसं की बालक म्हणजे कोण किंवा प्राथमिक शिक्षण म्हणजे कितवीपर्यंत?
हो, नक्कीच. कायद्याच्या भाषेत बालक म्हणजे सहा ते चौदा या वयोगटातला मुलगा किंवा मुलगी.
सहा ते चौदा, ठीक आहे.
प्राथमिक शिक्षण म्हणजे पहिली ते आठवीपर्यंतचं शिक्षण.
Elementary education.
पहिली ते आठवी.
ओके.
मग एक शब्द येतो समुचित शासन, म्हणजे अप्रोप्रिएट गव्हर्नमेंट. याचा अर्थ गरजेनुसार बदलतो. कधी केंद्र सरकार, कधी राज्य सरकार किंवा कधी केंद्रशासित प्रदेशाचं प्रशासन.
म्हणजे ज्याच्या अखत्यारीत ती शाळा किंवा तो भाग येतो ते सरकार.
अगदी बरोबर. आणि शाळा या शब्दात बऱ्याच प्रकारच्या शाळा येतात बरं का. म्हणजे सरकारी शाळा, अनुदानित शाळा, विशेष प्रवर्गातल्या शाळा जशा केंद्रीय विद्यालय वगैरे, आणि खाजगी विना अनुदानित शाळासुद्धा. सगळ्यांचा समावेश आहे.
सगळ्याच. खाजगी शाळा पण. अच्छा. आणि हो, ते ॲडमिशनच्या वेळी काही शाळा पैसे घेतात म्हणतात किंवा मुलांची टेस्ट घेतात, त्याबद्दल पण काहीतरी आहे ना यात? कॅपिटेशन फी आणि काय म्हणतात त्याला, छाननी प्रक्रिया?
अगदी बरोबर. मुद्दा पकडलाय तुम्ही. कॅपिटेशन फी म्हणजे शाळेनं जी फी अधिकृतपणे जाहीर केली आहे त्याच्यावर कोणतीही देणगी किंवा रक्कम घेणं, याला कायद्यानं सक्त मनाई आहे. कम्प्लिटली इल्लीगल.
म्हणजे डोनेशन वगैरे घेता येत नाही.
नाही, अधिकृत फीच्या वर काहीही नाही. आणि छाननी प्रक्रिया म्हणजे स्क्रीनिंग प्रोसिजर. प्रवेश देण्यासाठी मुलाची किंवा त्याच्या आईवडिलांची कोणतीही परीक्षा घेणं, टेस्ट घेणं, मुलाखत घेणं, या सगळ्यावर कायद्यानं पूर्ण बंदी आहे.
पूर्ण बंदी. मग ॲडमिशन कसं देतात?
आता लॉटरी पद्धत वापरली जाते अनेक ठिकाणी, पण मुलाची गुणवत्ता किंवा पालकांची आर्थिक परिस्थिती तपासून ॲडमिशन देता येत नाही.
अरे वा, ह्या तर खूप म्हणजे मूलभूत गोष्टी आहेत ज्या ॲडमिशनच्या प्रक्रियेलाच बदलून टाकतात. मग या कायद्याचा खरा आत्मा काय आहे? म्हणजे मुलांच्या हक्कांसाठीच्या सर्वात महत्त्वाच्या तरतुदी कोणत्या आहेत?
कायद्याचा दुसरा अध्याय आहे ना, तो पूर्णपणे याच हक्कांसाठी आहे. यातलं कलम तीन सगळ्यात महत्वाचं. ते एकदम स्पष्ट सांगतं, सहा ते चौदा वयोगटातल्या प्रत्येक मुलाला त्याच्या घराच्या जवळच्या शाळेत म्हणजे नेबरहूड स्कूल प्राथमिक शिक्षण पूर्ण होईपर्यंत मोफत आणि सक्तीचं शिक्षण मिळवण्याचा हक्क आहे.
मोफत आणि सक्तीचं हे दोन शब्द महत्वाचे आहेत. मोफत म्हणजे काय?
फक्त ट्युशन फी माफ.
नाही, मोफत या शब्दाचा अर्थ इथे खूप व्यापक आहे. फक्त ट्युशन फी नाही, तर गणवेश, पुस्तकं, वह्या, पेन्सिल असं लेखन साहित्य, शाळेला येण्या जाण्याचा खर्च, म्हणजे असा कुठलाही खर्च ज्यामुळे मुलाला किंवा पालकांना वाटेल की अरे, खर्चामुळे शिक्षण थांबतंय, तो सरकार उचलेल.
अच्छा, म्हणजे शिक्षणात कोणताही आर्थिक अडथळा येऊ नाही.
बरोबर.
आणि सक्तीचं शिक्षण याचा अर्थ काय? मुलांना जबरदस्तीने शाळेत पाठवायचं का?
नाही नाही, सक्तीचं म्हणजे कंपल्सरी. पण ही सक्ती मुलांवर किंवा पालकांवर नाहीये. ही सक्ती किंवा म्हणूया जबाबदारी सरकार आणि स्थानिक स्वराज्य संस्थांवर आहे.
म्हणजे नगरपालिका, जिल्हा परिषद वगैरे.
सरकारवर जबाबदारी.
कशाची? त्यांनी हे सुनिश्चित करायचं की त्यांच्या कार्यक्षेत्रातला सहा ते चौदा वयोगटातला प्रत्येक मुलगा शाळेत दाखल होईल, तो नियमितपणे शाळेत येईल आणि त्याचं प्राथमिक शिक्षण म्हणजे आठवीपर्यंतचं शिक्षण पूर्ण करेल. ही जबाबदारी सरकारची आहे. ओके, म्हणजे सरकारने मुलांना शाळेत आणायचं आणि टिकवायचं आहे, ही त्यांची सक्ती आहे. समजलं. पण समजा एखादं मूल आठ नऊ वर्षांचं झालंय, पण कधी शाळेत गेलंच नाही किंवा मध्येच शाळा सुटली, त्याचं काय? त्याचं वय तर पुढे गेलं असेल, त्याला पहिल्या वर्गात बसवणार का?
नाही, हा खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि कायद्यानं ज्याचा विचार केलाय. कलम चार मध्ये यासाठी एक खास तरतूद आहे. अशा मुलाला त्याच्या वयानुसार योग्य असलेल्या वर्गात थेट प्रवेश दिला जातो. एज अप्रोप्रिएट ॲडमिशन म्हणतात याला.
थेट प्रवेश म्हणजे?
म्हणजे समजा दहा वर्षांचं मूल कधीच शाळेत गेलं नाही, तर त्याला थेट पाचवीच्या वर्गात प्रवेश मिळेल.
अरे, पण त्याला मग आधीचं कसं येणार, पहिली ते चौथीचं?
बरोबर. साहजिकच आहे की त्याला आधीच्या इयत्तांचा अभ्यास येत नसेल. म्हणून त्याला इतर मुलांच्या बरोबरीने आणण्यासाठी विशेष प्रशिक्षण म्हणजे स्पेशल ट्रेनिंग देण्याची जबाबदारीसुद्धा शाळेवर आणि सरकारवर आहे.
वाह, म्हणजे वय वाढलं म्हणून शिक्षणाची संधी नाकारली जात नाही. हे खरंच खूप आश्वासक आहे. आणि समजा घर बदललं, दुसऱ्या गावी जायचं असेल तर शाळा बदलायला मिळते का सहज?
हो, नक्कीच मिळते. कलम पाच नुसार मुलाला एका शाळेतून दुसऱ्या शाळेत जायचा पूर्ण अधिकार आहे. मग ती शाळा त्याच शहरात असो, दुसऱ्या राज्यात असो किंवा देशाच्या कुठल्याही भागात असो, बदली मागता येते.
आणि शाळा सोडल्याचा दाखला, टी सी, तो देतात का लगेच?
तो द्यावाच लागतो. शाळा बदलीसाठी आवश्यक असलेला शाळा सोडल्याचा दाखला म्हणजे टी सी देण्यास शाळा नकार देऊ शकत नाही आणि जर टी सी वेळेवर दिला नाही तर शाळेवर कारवाईसुद्धा होऊ शकते.
ओके, म्हणजे प्रत्येक मुलाला शिक्षणाचा हक्क मिळाला पाहिजे आणि तो टिकून राहिला पाहिजे यासाठी बऱ्याच तरतुदी आहेत. पण हक्क नुसता कागदावर असून चालत नाही, तो प्रत्यक्षात यायला हवा. मग प्रश्न येतो की हे सगळं करायचं कोणी? कायद्यानुसार ही जबाबदारी कोणाकोणाची आहे?
अगदी कळीचा मुद्दा आहे हा. कायद्याचा तिसरा अध्याय नेमका याच जबाबदाऱ्यांबद्दल बोलतो. यात सरकार म्हणजे केंद्र आणि राज्य दोन्ही, स्थानिक स्वराज्य संस्था आणि पालक यांच्या जबाबदाऱ्या स्पष्ट केल्या आहेत.
सरकारची काय जबाबदारी आहे मुख्यत्वे?
सरकार आणि स्थानिक संस्थांवर सगळ्यात मोठी जबाबदारी आहे ती म्हणजे प्रत्येक वस्तीच्या जवळ शाळा उपलब्ध करणं. कलम सहा कायद्यानुसार ठरलेल्या अंतरावर शाळा असायला हवी, म्हणजे प्राथमिक शाळेसाठी साधारण एक किलोमीटर आणि उच्च प्राथमिकसाठी तीन किलोमीटरच्या आत.
म्हणजे मुलांना लांब जावं लागू नये.
बरोबर. याशिवाय प्रत्येक मुलाचं शाळेत नाव दाखल होईल, तो नियमित हजर राहील आणि शिक्षण पूर्ण करेल याची खात्री करणं. शाळेत मुलांना कुठल्याही प्रकारचा शारीरिक किंवा मानसिक त्रास होणार नाही किंवा भेदभाव होणार नाही हे पाहणं.
शाळेसाठी पुरेशी इमारत, शिक्षक, शिकवण्याचं साहित्य, लायब्ररी, खेळायला मैदान या सगळ्या पायाभूत सुविधा देणं ही सगळी जबाबदारी सरकारची आहे.
आणि पालक, त्यांची जबाबदारी काय?
हो, पालकांवर पण जबाबदारी आहेच. कलम दहानुसार आपल्या मुलाला शाळेत पाठवणं, जी आपण आधी बघितलेल्या मूलभूत कर्तव्याशी जोडलेली आहे, कलम एक्कावन्न अ क.
बरोबर. आता शाळांची काय भूमिका आहे? विशेषतः खाजगी शाळा ज्या फी घेतात त्यांच्यावर पण काही बंधनं आहेत का?
हां, या कायद्यातला एक अत्यंत महत्वाचा आणि खरं तर खूप क्रांतिकारी भाग आहे. हा चौथ्या अध्यायात येतो. सरकारी शाळांनी तर मोफत शिक्षण द्यायचंच आहे, अनुदानित शाळांना पण मिळणाऱ्या अनुदानाच्या प्रमाणात मोफत शिक्षण द्यावं लागतं.
पण खाजगी शाळांचं काय, ज्या अजिबात अनुदान घेत नाहीत?
त्यांच्यासाठीच तर कलम बारामधली तरतूद आहे, जी सगळ्यात जास्त चर्चेत राहिली. या विना अनुदानित या अनएडेड प्रायव्हेट स्कूल्स आणि विशेष प्रवर्गातील शाळांना लागू होते. या शाळांना त्यांच्या इयत्ता पहिलीच्या वर्गात एकूण जेवढी मुलं ते घेणार आहेत त्यापैकी किमान पंचवीस टक्के जागा.
पंचवीस टक्के.
हो, किमान पंचवीस टक्के जागा वंचित गट, डिसएडव्हान्टेज्ड ग्रुप आणि दुर्बळ घटक, वीकर सेक्शन यांच्यातल्या मुलांसाठी राखीव ठेवाव्या लागतात.
राखीव ठेवायच्या म्हणजे?
म्हणजे फक्त जागा ठेवायची नाही, तर त्या मुलांना पूर्णपणे मोफत शिक्षण द्यावं लागतं, आठवीपर्यंत.
पूर्णपणे मोफत, म्हणजे फी घेत नाहीत?
अजिबात नाही. त्या पंचवीस टक्के मुलांकडून कोणतीही फी घ्यायची नाही.
पण मग वंचित गट आणि दुर्बल घटक म्हणजे नक्की कोण, हे कसं ठरवतात?
वंचित गट म्हणजे यात साधारणपणे अनुसूचित जाती एस सी, अनुसूचित जमाती एस टी, सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेले इतर प्रवर्ग ओबीसी येतात किंवा सरकारने वेळोवेळी जाहीर केलेले इतर सामाजिक गट. अनेक राज्यांनी यात दिव्यांग बालकं, अनाथ मुलं, एच I V बाधित मुलं यांचाही समावेश केलाय.
आणि दुर्बल घटक?
दुर्बल घटक हे आर्थिक निकषांवर ठरतं. म्हणजे ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न सरकारने ठरवून दिलेल्या मर्यादेपेक्षा कमी आहे अशी कुटुंब. Economically weaker section, E W S.
Okay. आणि या पंचवीस टक्के मुलांच्या शिक्षणाचा खर्च कोण करतं? खाजगी शाळा स्वतः करतात?
नाही. या पंचवीस टक्के राखीव जागांवर जी मुलं येतात त्यांच्या शिक्षणाचा जो खर्च असतो तो सरकार त्या खाजगी शाळांना परत करतं, म्हणजे रिएम्बर्समेंट मिळतं त्यांना.
अच्छा, म्हणजे खाजगी शाळांवर एक सामाजिक जबाबदारी टाकलीय, पण त्याचा भार पूर्णपणे त्यांच्यावर नाही, सरकार मदत करतं. यामुळे शिक्षणातली विषमता नक्कीच कमी व्हायला मदत झाली असेल. शाळांसाठी अजून काही कडक नियम आहेत का, म्हणजे शाळा चालवण्याबद्दल?
हो, बरेच आहेत. एक महत्वाचा नियम म्हणजे कोणतीही नवीन शाळा सुरू करायची असेल किंवा जी आहे ती चालू ठेवायची असेल तर सरकारची मान्यता घेणं बंधनकारक आहे. कलम अठरा.
मान्यता आवश्यक आहे.
हो, आणि मान्यतेशिवाय शाळा चालवणं हा गंभीर गुन्हा आहे. त्यासाठी मोठा दंड आहे. पहिल्या वेळेस पकडले तर एक लाख रुपये आणि त्यानंतरही चालू ठेवलं तर दररोज दहा हजार रुपये दंड.
बापरे!
खूप कडक नियम आहे हा तर.
आहेच. दुसरं म्हणजे प्रत्येक शाळेला काही किमान निकष आणि मानके पाळावी लागतात, नॉर्म्स अँड स्टँडर्ड्स. हे कायद्याच्या शेवटी दिलेल्या अनुसूचीमध्ये, शेड्यूल, सविस्तर दिले आहेत, कलम एकोणावीसनुसार. यात शाळेची इमारत कशी असावी, प्रत्येक वर्गात किती मुलं असावीत, शिक्षक किती पाहिजेत, प्यायचं पाणी, स्वच्छतागृह, ग्रंथालय, खेळाचं मैदान या सगळ्या गोष्टी येतात.
म्हणजे शिक्षणाच्या गुणवत्तेसाठी आवश्यक असलेल्या भौतिक सुविधांबद्दलचे नियम.
आता एक महत्वाचा प्रश्न, मुलांना शाळेतून काढून टाकण्याबद्दल किंवा नापास करण्याबद्दल काय नियम आहेत? अनेकदा ऐकतो की मुलांना नापास केलं जातं किंवा काही कारणानं शाळेतून काढून टाकलं जातं.
यावर कायद्याने स्पष्ट बंधने घातली आहेत. कलम सोळा खूप महत्वाचा आहे. त्यानुसार कोणत्याही मुलाला प्राथमिक शिक्षण पूर्ण होईपर्यंत, म्हणजे आठवीपर्यंत, शाळेतून काढून टाकता येत नाही किंवा त्याच वर्गात ठेवता येत नाही, म्हणजे नापास करता येत नाही.
आठवीपर्यंत नापास करायचं नाही. यालाच नो डिटेन्शन पॉलिसी म्हणतात का? हो, त्यालाच नो डिटेन्शन पॉलिसी म्हणतात. अर्थात यात नंतर काही बदल प्रस्तावित झाले, त्यावर चर्चा झाली, पण मूळ कायद्याचा उद्देश हा होता की मुलांना शाळेत टिकवून धरावं. नापास होण्याच्या भीतीने किंवा काढून टाकल्यामुळे त्यांचं शिक्षण थांबू नये.
आणि मारहाण, शाळेत मुलांना मारतात कधीकधी.
त्यावर तर अत्यंत कडक भूमिका आहे कायद्याची. कलम सतरा. यानुसार मुलांना कोणत्याही प्रकारची शारीरिक शिक्षा म्हणजे मारणे, छडी लावणं वगैरे, किंवा मानसिक छळ म्हणजे अपमान करणे, भीती घालणे, टोचून बोलणे हे करणं पूर्णपणे प्रतिबंधित आहे.
Totally banned.
म्हणजे कॉर्पोरल पनिशमेंट अलाउड नाही.
अजिबात नाही.
असं करणाऱ्या शिक्षकावर किंवा शाळेवर शिस्तभंगाची कारवाई होऊ शकते.
हे तर मुलांच्या सुरक्षितेसाठी खूपच महत्वाचं आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी, नियम पाळले जातात की नाही, शाळा व्यवस्थित चालल्या आहेत की नाही, हे बघायला काही यंत्रणा आहे का? शाळा व्यवस्थापन समिती, एस एम सी, असं काहीसं मी ऐकलं होतं.
अगदी बरोबर. कलम एकवीसनुसार सरकारी, अनुदानित आणि विशेष प्रवर्गातील शाळांमध्ये शाळा व्यवस्थापन समिती म्हणजे school management committee S M C स्थापन करणं बंधनकारक आहे.
कोण असते या समितीत?
ही समिती म्हणजे पालक, शिक्षक, स्थानिक प्रतिनिधी यांची मिळून बनते. यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या समितीमध्ये किमान पंचाहत्तर टक्के सदस्य हे त्या शाळेतल्या मुलांचे पालक किंवा संरक्षक असतात.
पंच्याहत्तर टक्के पालक, म्हणजे पालकांचा सहभाग खूप मोठा आहे.
हो, आणि त्यातही दुर्बळ आणि वंचित गटांच्या पालकांना पुरेसं प्रतिनिधित्व दिलं जातं. अजून एक विशेष गोष्ट म्हणजे या समितीच्या एकूण सदस्यांपैकी पन्नास टक्के सदस्य महिला असतात.
महिलांसाठी पन्नास टक्के राखीव जागा. छान आहे हे.
मग ही समिती करते काय?
ही समिती शाळेच्या दैनंदिन कामकाजावर लक्ष ठेवते, शाळेच्या विकासासाठी योजना बनवते, ज्याला स्कूल डेव्हलपमेंट प्लॅन म्हणतात.
आणि सरकारकडून शाळेला जो निधी मिळतो, अनुदान मिळतं, त्याचा वापर कसा होतो यावर देखरेख ठेवते, कलम बावीसनुसार.
म्हणजे एक प्रकारे शाळेच्या कारभारात पालकांना थेट सहभागी करून घेतलं आहे. लोकशाही पद्धतीने शाळा चालवण्यासाठी मदत होते.
बरोबर. आता जरा शिक्षकांच्या भूमिकेकडे वळूया. कारण कितीही चांगला कायदा असला, सुविधा असल्या, तरी शिक्षण मुलांपर्यंत पोचवणारे शिक्षकच असतात. त्यांच्याबद्दल कायदा काय सांगतो?
शिक्षकांची भूमिका अर्थातच अत्यंत महत्वाची आहे. कायदा म्हणतो की शाळेत शिकवण्यासाठी जे शिक्षक नेमले जातील त्यांच्याकडे किमान शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता असणं आवश्यक आहे. Minimum qualifications.
आणि ही पात्रता कोण ठरवतं?
ही पात्रता केंद्र सरकारने नेमलेली एखादी अधिकृत संस्था ठरवते, जसं की राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषद, एन सी टी ई. कलम चोवीसमध्ये शिक्षकांची कर्तव्य पण अगदी स्पष्टपणे सांगितली आहेत.
काय कर्तव्य आहेत?
नियमितपणे आणि वेळेवर शाळेत येणं, अभ्यासक्रम वेळेत पूर्ण करणं, प्रत्येक मुलाच्या शिकण्याच्या क्षमतेचं मूल्यांकन करणं, म्हणजे कोण कसं शिकतंय हे बघणं आणि त्यानुसार आपल्या शिकवण्यात बदल करणं, पालकांशी नियमित संवाद साधणं, त्यांच्या शंकांचं निरसन करणं, ही सगळी शिक्षकांची कर्तव्ये आहेत.
आणि वर्गात खूप जास्त मुलं आणि शिक्षक कमी असं चित्र अनेकदा दिसतं. त्याबद्दल काही नियम आहे का? म्हणजे शिक्षक विद्यार्थी प्रमाण, प्युपिल टीचर रेशो?
हो, त्यावर पण कायद्यात स्पष्ट निर्देश आहेत. कलम पंचवीसनुसार प्रत्येक शाळेला कायद्याच्या अनुसूचीमध्ये दिलेल्या विद्यार्थी शिक्षक प्रमाणानुसार, म्हणजे पी टी आरनुसार पुरेसे शिक्षक नेमावे लागतात.
किती आहे हे प्रमाण साधारणपणे?
हे प्राथमिक आणि उच्च प्राथमिक स्तरावर थोडं वेगळं आहे. उदाहरणार्थ, पहिली ते पाचवीसाठी साधारणपणे तीस विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक, म्हणजे P T R one thirty, आणि सहावी ते आठवीसाठी पस्तीस विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक, म्हणजे P T R one thirty five असं अपेक्षित आहे.
आणि विषयानुसार पण शिक्षक हवेत?
हो, सहावी ते आठवीसाठी प्रत्येक विषयासाठी, म्हणजे गणित, विज्ञान, सामाजिक शास्त्र, भाषा यासाठी किमान एक प्रशिक्षित शिक्षक असणं गरजेचं आहे. जर शाळेत पुरेसे शिक्षक नसतील तर सरकारला ते नेमणं बंधनकारक आहे.
ओके. आता एक दुसरा मुद्दा. शिक्षकांना शिकवण्याव्यतिरिक्त बरीच इतर कामं दिली जातात असं ऐकतो. निवडणुकीची कामं, जनगणना, यामुळे त्यांच्या शिकवण्यावर परिणाम होत असेल ना? कायदा याबद्दल काही बोलतो का?
हो, हा एक नेहमीचा चर्चेचा मुद्दा आहे आणि कायदा याबाबत खूप स्पष्ट आहे. कलम सत्तावीस ते सांगतं की कोणत्याही शिक्षकाला शिकवण्याव्यतिरिक्त इतर अशैक्षणिक कामांमध्ये गुंतवलं जाऊ नये, नॉन अकॅडमिक ड्युटीज.
कोणत्याही?
हो, याला फक्त तीनच अपवाद आहेत. एक, दर दहा वर्षांनी होणारी राष्ट्रीय जनगणना.
दोन, नैसर्गिक आपत्ती निवारणाचं काम, डिझास्टर रिलीफ ड्युटीज. आणि तीन, स्थानिक स्वराज्य संस्था, विधानसभा किंवा लोकसभेच्या निवडणुकांशी संबंधित काम, इलेक्शन ड्युटीज. या तीन कामांव्यतिरिक्त इतर कोणतंही अशैक्षणिक काम शिक्षकांना देता येत नाही.
अच्छा, म्हणजे इतर सरकारी योजनांची कामं वगैरे त्यांना लावता येत नाहीत.
कायद्यानुसार तरी नाही.
आणि खाजगी शिकवणीबद्दल काय, म्हणजे प्रायव्हेट ट्युशन?
त्यावर पण स्पष्ट बंदी आहे. कलम अठ्ठावीसनुसार कोणताही शिक्षक खाजगी शिकवणी घेऊ शकत नाही किंवा शिकवणीच्या व्यवसायात भाग घेऊ शकत नाही.
ओके, म्हणजे पूर्ण वेळ शाळेत लक्ष द्यायचंय. आता अभ्यासक्रम आणि परीक्षा पद्धतीबद्दल बोलूया, कारण फक्त पुस्तकं वाचून परीक्षा देणं म्हणजे शिक्षण नाही. कायदा काय दृष्टिकोन ठेवतो याबद्दल?
कायद्याचा पाचवा अध्याय याच विषयावर आहे. कलम एकोणतीस महत्वाचा आहे. ते सांगतं की प्राथमिक शिक्षणाचा अभ्यासक्रम हा आपल्या संविधानात जी मूल्य दिली आहेत त्यांच्याशी सुसंगत असावा. तो मुलांच्या ज्ञानावर, त्यांच्या क्षमतांवर, त्यांच्या अंगभूत गुणांवर आधारित असावा. त्यांच्या सर्वांगीण विकासाला मदत करणारा असावा. All-round development.
म्हणजे फक्त घोकंपट्टी नाही.
अजिबात नाही. शिक्षण हे बाल केंद्रित आणि कृती आधारित, शोध आधारित असावं असं कायदा म्हणतो. आणि एक महत्वाची गोष्ट, शिकवण्याचं माध्यम म्हणजे मीडियम ऑफ इन्स्ट्रक्शन जिथपर्यंत शक्य असेल तिथपर्यंत मुलाची मातृभाषा असावी.
मातृभाषेतून शिक्षण. बरोबर. आणि परीक्षा पद्धतीबद्दल काय?
परीक्षेबद्दल बोलायचं झाल्यास कायदा घोकंपट्टीवर आधारित परीक्षेऐवजी सर्वंकष आणि सातत्यपूर्ण मूल्यमापन यावर जोर देतो, म्हणजे comprehensive and continuous evaluation.
C C E हे काय आहे नक्की?
म्हणजे फक्त वर्षाच्या शेवटी एक परीक्षा घ्यायची नाही, तर वर्षभर मुलांच्या वेगवेगळ्या क्षमतांचं, प्रगतीचं सतत मूल्यांकन करायचं. यात फक्त अभ्यासातली प्रगती नाही, तर इतर गोष्टी पण येतात, खेळ, कला, सामाजिक गुण वगैरे. आणि कलम तीसनुसार प्राथमिक शिक्षण पूर्ण होईपर्यंत म्हणजे आठवीपर्यंत कोणतीही सार्वजनिक किंवा बोर्ड परीक्षा घेतली जाणार नाही.
आठवीपर्यंत बोर्ड परीक्षा नाही?
नाही. शिक्षण पूर्ण झाल्यावर मुलांना एक प्रमाणपत्र, कम्प्लिशन सर्टिफिकेट दिलं जाईल.
हां, सगळा आराखडा तर खूपच चांगला दिसतोय, खूप विचारपूर्वक बनवलाय असं वाटतंय. पण समजा एवढं सगळं असूनही एखाद्या मुलाला त्याचा हक्क मिळाला नाही किंवा कायद्याचं कुठेतरी उल्लंघन झालं तर दाद कुठे मागायची? तक्रार निवारणाची काही सोय आहे का कायद्यात?
नक्कीच आहे. कोणताही कायदा प्रभावी होण्यासाठी त्याच्या अंमलबजावणीवर देखरेख ठेवणारी आणि तक्रार निवारण करणारी यंत्रणा असणं खूप गरजेचं आहे. सहावा अध्याय याचबद्दल आहे.
काय आहे त्यात?
कलम एकतीस नुसार बाल हक्कांच्या संरक्षणासाठी जे राष्ट्रीय आणि राज्य बाल हक्क संरक्षण आयोग आहेत, म्हणजे N C P C R आणि S C P C R, ते या कायद्याच्या अंमलबजावणीवर देखरेख ठेवतील किंवा राज्याने विशेषतः नेमलेला एखादा अधिकारी, जसं शिक्षण विभाग, ते सुद्धा हे काम करू शकतात. ते बालकांच्या हक्कांचं संरक्षण करतील.
म्हणजे आयोगाकडे जाता येतं.
हो.
आणि कलम बत्तीसनुसार कोणत्याही व्यक्तीला, मग तो पालक असो, शिक्षक असो अ, किंवा कोणीही सामान्य नागरिक, जर या कायद्याअंतर्गत मिळालेल्या हक्कांबाबत काही तक्रार असेल तर ती आधी स्थानिक प्राधिकरणाकडे, म्हणजे लोकल अथॉरिटीकडे, जसं की शिक्षण अधिकारी, त्यांच्याकडे मांडता येते.
आणि तिथे नाही झालं समाधान तर?
तिथे समाधानकारक निवारण झालं नाही तर मग राज्य बालहक्क संरक्षण आयोगाकडे, S C P C R, किंवा संबंधित प्राधिकरणाकडे दाद मागता येते. आणि या आयोगांना दिवाणी न्यायालयासारखे अधिकार असतात, म्हणजे ते चौकशी करू शकतात, पुरावे मागवू शकतात.
म्हणजे तक्रार निवारणासाठी एक स्पष्ट मार्ग दिला आहे. केंद्र आणि राज्य सरकारला या कायद्याच्या अंमलबजावणीसाठी सल्ला देण्यासाठी काही खास यंत्रणा आहे का? कारण हा मोठा कायदा आहे, त्याची अंमलबजावणी गुंतागुंतीची असू शकते.
हो, आहे ना. कलम तेहतीसनुसार राष्ट्रीय स्तरावर एक राष्ट्रीय सल्लागार परिषद, नॅशनल ॲडवायझरी काउन्सिल स्थापन करायची आहे. आणि कलम चौतीसनुसार प्रत्येक राज्यात एक राज्य सल्लागार परिषद, स्टेट ॲडवायझरी काउन्सिल स्थापन करण्याची तरतूद आहे.
कोण असतं या परिषदांमध्ये?
यात शिक्षण क्षेत्रातले तज्ज्ञ, सामाजिक कार्यकर्ते, प्रशासक, मुलांच्या हक्कांसाठी काम करणारे लोक अशा विविध क्षेत्रातील लोकांचा समावेश असतो. आणि ही परिषद कायद्याच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी सरकारला वेळोवेळी सल्ला आणि मार्गदर्शन करते.
ओके, तर इतक्या सविस्तर चर्चेनंतर आपण काय म्हणू शकतो एकंदरीत? हा कायदा म्हणजे केवळ काही नियमांचा संग्रह नाहीये. हा तर प्राथमिक शिक्षणाचं महत्त्व अधोरेखित करणारा आणि ते प्रत्यक्षात कसं आणायचं याचा एक रोडमॅप देणारा महत्त्वाचा दस्तऐवज आहे. सरकार, शाळा, शिक्षक, पालक प्रत्येकाची जबाबदारी यात अगदी स्पष्टपणे निश्चित केली आहे.
अगदी. आणि यातली एक सर्वात महत्वाची गोष्ट मला वाटते ती म्हणजे शिक्षण हा आता केवळ मिळेल तर ठीक अशा स्वरूपाचा लाभ किंवा बेनिफिट राहिलेला नाही. तो प्रत्येक मुलाचा अंमलबजावणी योग्य हक्क म्हणजे जस्टिशिएबल राईट बनलाय.
जस्टिशिएबल राईट म्हणजे हक्क मिळाला नाही तर कोर्टात जाता येतं.
हो. सहा ते चौदा वयोगटातल्या प्रत्येक मुलाला शाळेत प्रवेश मिळावा, तो शाळेत टिकावा आणि त्याला किमान दर्जाचं प्राथमिक शिक्षण मिळावं यासाठी ही एक मजबूत कायदेशीर चौकट आहे. प्रवेशाच्या वेळी फी किंवा चाचणीला बंदी, वयानुसार वर्गात प्रवेश, शाळेतून काढून न टाकणे किंवा नापास न करणे, खाजगी शाळांची पंचवीस टक्केची जबाबदारी यांसारख्या अनेक तरतुदींनी शिक्षणाच्या मार्गातले अडथळे दूर करण्याचा खूप मोठा प्रयत्न केला आहे.
निश्चितच. या कायद्यामुळे शिक्षण क्षेत्रात मोठे बदल घडले आहेत आणि अजूनही घडत आहेत. यावर खरंच विचार करण्यासारखं खूप काही आहे.
हो, नक्कीच. पण जाता जाता एक विचार मनात येतोच. हा कायदा प्राथमिक शिक्षणाची संधी मिळवून देण्याची आणि ते पूर्ण करण्याची हमी देतो यात शंका नाही. पण केवळ कायदेशीर चौकट, नियम आणि सरकारी यंत्रणा पुरेशी आहे का?
हम्म.
काय म्हणायचंय तुम्हाला?
म्हणजे मुलांसाठी खऱ्या अर्थाने सक्षमीकरण करणारं गुणवत्तापूर्ण शिक्षण, क्वालिटी एज्युकेशन आणि अपेक्षित शिकण्याचे परिणाम, लर्निंग आउटकम्स हे साध्य करण्यासाठी अजून कशाची गरज आहे? कायद्याच्या अंमलबजावणीतली आव्हानं आहेत, शिक्षकांची गुणवत्ता आणि त्यांची प्रेरणा हा एक मुद्दा आहे, शाळेत मिळणारी साधनसामुग्री, समाजाची मानसिकता, या सगळ्याचा विचार कायद्याच्या पलीकडे जाऊन करायला हवा, नाही का? त्यावरही मंथन व्हायला हवं.